ऐन उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासल्यानं गिर कुटुंबियांनी मागील महिन्यात उन्हाळ्यात शेतात बोर मारले. या बोरला भरपूर प्रमाणात पाणी लागलं. देवाच्या कृपेमुळं एवढं पाणी लागलं म्हणून बोरच्या पाण्याने शिखर शिंगणापूर येथील महादेवाला अभिषेक घालण्यासाठी शुक्रवारी मध्यरात्री हे कुटुंबीय गावातून स्वतःच्या चारचाकी वाहनातून जात होते. शुक्रवारी पहाटे जात असताना अचानक पुढे काय घडलं ते पहा. शुक्रवारी पहाटे जात असताना अचानक तुळजापूर लातूर रस्त्यावर वडगावला गावानजीक चारचाकी टेम्पो रस्त्याच्या कठड्यावर आदळली आणि पलटी झाली. टेम्पोत बसलेले सर्व कुटुंबीय आरडाओरडा करत होते. आवाज ऐकून लोक धावून आले. मदतीसाठी रुग्णवाहिकेला बोलविण्यात आलं, परंतु तोपर्यंत त्रेसष्ट वर्षीय आजी आणि त्यांचा नातू यांचा जागीच मृत्यू झाला होता. मरणाअगोदर देवा हीच का तुझी भक्ती, मी तुला पाणी वाहायला आलो आणि तू माझं जीवन घेऊन गेला, माझ्यासोबत आजीला का रे त्रास दिला? हे शेवटचं शब्द ऐकून सर्वांचे डोळे पाणावलेले. तर जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आई आणि मुलीच्या अचानक झालेल्या मृत्यूमुळं वडिलांनी एकच हंबरडा फोडलाय. या अपघाताच्या घटनेमुळं गिर कुटुंबियावर दुःखाचा डोंगरच कोसळलाय.